Shri Swami Samarth. कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामीचरणी प्रार्थना करणारे. आज आपण राजगिऱ्याची भाजी, लाल तांबड्याची भाजी पण म्हटली जाते. तुमच्याकडे मिळते का नाही, पण आमच्याकडे ही भाजी मिळते, राजगिऱ्याची भाजी. उपवासाच्या दिवशी आपण ही खात असतो. एकादशी असेल, नवरात्रामध्ये उपवास असतात आपले नऊ दिवसाचे नऊ, तर ही भाजी आप खाल्ली जाते. लाल माठ राजगिऱ्याची भाजी म्हणता येईल. तर चला तुमच्यासोबत शेअर करते. एकदम छान अशी भाजी लागते, टेस्टी. मेथीची भाजी, तांदूळाची भाजी ज्या पद्धतीने करत असतो त्याच पद्धतीने ही भाजी खायला पण लागत असते. खूप मस्त लागते, टेस्टी. तुम्ही एकदा करून बघा. उपवासाच्या दिवशी पण ही केली जाते. लाल माठची भाजी आहे बघा, लाल पानं पण आहे, हिरवे पानं पण आहे. दोन कलरची पानं असतात, हिरवे आणि लाल. पूर्ण लालमध्ये पण मिळते राजगिऱ्याची भाजी. जशी तांदूळाची मेथीची भाजी आपण साफ करतो ना, त्याच पद्धतीने ही भाजी आपल्याला साफ करून घ्यायची आहे. बघा दोन जुड्या आणलेल्या होत्या. आता हिरवा भाजीपाला खूप महाग झालेला आहे. खूप सुंदर अशी भाजी लागते, बघून घ्या. या प्रकारे असते, जशी तांदूळाची भाजी असते ना त्याच पद्धतीने. तर आपल्याला ही भाजी साफ करून घ्यायची, मग पाला पाला काढायचा आहे, पुढचा गोंडा जो असतो तो काढून घ्यायचा आहे. पटकन साफ होऊन जाते ही. तर तुम्हाला दाखवते कशी कशा पद्धतीने साफ करायची. पुढचा गोंडा असतो तो काढून घ्यायचा आणि पाला असेल चांगला खालचा तर तो आपण काढून घ्यायचा. खूप माती लागलेली असते हिला, तर तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि या पद्धतीने भाजी असते. कोणाला म्हणजे समजत नसेल की लाल माठची भाजी कशी असते, तर अशी असते ती, जशी तांदूळाची भाजी असते. आणि पानं बघा अशी लाल प्रकारची असतात. खायला एक नंबर टेस्ट लागते ही, मस्त लागते खायला. उपवासाला पण चालत असते. तर बघा आपली भाजी साफ करून झालेली आहे. आणि हे बघा काढ आहे. आता हे आपल्याला टाकून द्यायचे आहे डस्टबिनमध्ये. आता आपण मस्त स्वच्छ धुवून घेणार आहोत. तीन पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं आहे. खालीवर खालीवर करायची तिला, म्हणजे जे पानं असताना त्याला माती लागलेली असेल, कोणतीही पालेभाजी असेल तर तिला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण की खूप माती निघत असते. तुम्हाला आता दाखवतेच कशी माती. जिथं आपण टाकणार आहोत भा भाजी चाळणी, ती चाळणी पण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. खूप माती लागलेली असते, बारीक बारीक आपल्याला कळत नाही. आता खालीवर खालीवर करून आपल्याला मस्त तीन चार पाण्याने धुवून घ्यायची आहे. बघा तीन पाण्याने धुतली तरी पण माती माती निघत होती.
कोणताही हिरवा भाजीपाला असला ना त्याला धुवून घ्यायचं छान मस्त. आणि मार्केटमधून आपण कोणताही भाजीपाला आणतो ना, टमाटे असतील, हिरव्या मिरच्या असतील, पालेभाज्या असतील, गाजर, मुळा, बटाटे असेल, असे कांदासुद्धा आता धुवून घ्यायचा. भाजी करण्याच्या अगोदर आपल्याला कांदा पण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण की त्यांनी औषध मारलेलं असतं. आता कांद्यांमध्ये पण कांदा पण स्वच्छ धुवून घ्यायचा. बारीक चिरला असेल तरी पण त्याला पाण्याने धुवून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला दिसत असेल एक पाण्याने धुतलं एवढी माती आहे, पण मी तीनदा धुतलं पण तीनदा अशीच माती निघाली. पाच दहा मिनटं पाण्यातच राहू दिलं मीने. म्हणजे भाजीसाठी मी आता हिरव्या मिरच्या चिरणार होती, हिरव्या मिरच्या टाकूनच आपण ही भाजी करणार आहोत. तर बघा टब पण धुवून घ्यायचं आहे, कारण की आप टब लगेच धुवून घ्यायचा, तिथं बारीक माती चिपकलेली असते. आणि परत तीन पाण्याने धुवायचं आहे तरी पण माती निघतच होती. तीन चार पाण्याने मी चांगली स्वच्छ धुवून घेतली तरी पण बारीक बारीक माती निघत होती. कोणतेही पालेभाजी असली ना स्वच्छ धुवून घ्यायची तीन चार पाण्याने, कारण की औषध पण मारलेलं असतं म्हणून. आणि हा भाजीपाला कुठून कुठून येत असतो, पोतडीमध्ये भरलेला असतो मार्केटमधून. मार्केटचा म्हणजे भाजीपाला जे विकणारे असतात त्यांच्याकडे फिरत फिरत तो भाजीपाला आपल्यापर्यंत पोहोचत असतो. तो कसा पोहोचत असेल, कुठून कुठून कुठेही म्हणजे असे टाकलेला असतो माल, तर आपण घरी येऊन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. चला आपली भाजी मस्त तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतली होती. आता कढई ठेवलेली आहे, तेल हिरव्या मा हिरव्या मिरच्या टाकूनच उपासासाठी करणार असणार तर फक्त मिरची टाकायची आहे. तर आपल्याला ही अशीच बनवते, उपास वगैरे काही नाही आहे. तुम्ही लसूण, जिरं, हिरवी मिरच्या, टोमॅटो असेल तर टोमॅटोसुद्धा तुम्ही टाकू शकतात. आता माझ्याकडे टोमॅटो नव्हता आणि पालेभाजी असते की थोडं तेल जास्त टाकायचं, भाजी मग छान लागते. तर बघा मी दोन अडीच तीन पळी तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं तरच मिरच्या वगैरे टाकायचं. तर माझं एवढं तेल काही गरम झालं नव्हतं, बघू शकता तेल चांगलं थोडं गरम झालं ना, हिरव्या मिरच्या टाकल्या तर मस्त लागतं. आणि जिरं एक चमचा, आणि अशा हिरव्या भाज्या पाल्या असल्या ना, मेथी, तांदूळाची, राजगिऱ्याची भाजी, तर जिरं जास्त टाकायचं, छान मस्त लागते मग भाजी. अजून टोमॅटो राहिला असता तर एकदम छान मस्त वेगळी टेस्ट लागते. अजून खालीवर खालीवर मिरच्या परतवून घ्यायच्या आहे, जास्त लाल मिरच्या होऊ द्यायच्या नाही आहे. आता लगेच आपण जी भाजी धुवून ठेवलेली आहे, पाणी निथळायला ठेवलेलं आहे, लगेच टाकायची आहे.
खालीवर खालीवर लसूण परतून घ्यायचे. बघा आपल्या मिरच्या छान लसूण तेलामध्ये छान भाजलं गेलेलं आहे, बघू शकता. थोडा लाल रंग आलेला आहे लसणाला, जास्त लाल होऊ द्यायची नाही. आणि आपण जो भाजीपाला या जी भाजी मी साफ करून ठेवली होती, धुतलेली आहे, पाणी निथळायला ठेवलं होतं, बघा भाजी टाकून घ्यायची. तुम्हाला आता एवढे कढईभर दिसत असेल, ह्या दोन जुड्या घेतलेल्या होत्या, पण जशी जशी ती भाजी शिजत जाईल ना तशी तशी कमी होईल, थोडीशी होऊन जाईल. खालीवर खालीवर करत राहायचे आणि मीठ टाकायची घाई करायची नाही, कारण की आपल्याला एवढं कढईभर ती भाजी दिसते तर आपण मीठ जास्त प्रमाणात टाकून खारसट करायची नाही. हिरव्या भाज्या पाला आपण काय करतो, जास्त मीठ टाकून देतो, कारण की जेव्हा आपण तेलामध्ये फोडणी देऊन टाकतो ना तर फुलं असते कढई, तर आपल्याला वाटतं एवढी भाजी तर आपण मीठ जास्त प्रमाणात टाकतो. तर कोणतीही भाजी असते ना हिरवी पाला भाजी, तर तिला तेलामध्ये एक मिनटं दोन मिनटं परतून घ्यायचं आहे, मग मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि ह्या भाज्या ज्या खारसट झाल्या ना तो चव पूर्ण चालली जाते, म्हणून आपल्याला जास्त खारसटपणा भाजी नको हवी आहे, म्हणून आपण थोडी तेलामध्ये एक दोन मिनटं परतून घेणार आहोत. तर बघा तुम्हाला दाखवते, खूप म्हणजे कढई भरून गेलेली आहे, पण एवढी नाही, जशी जशी ती वाफ लागेल ना भाजीला तशी तशी ती कमी होत जाईल. आता आपल्याला चमचा काही पण घ्यायचं आहे, खालीवर बघा खालीवर केले करते, कमी कमी होते ती भाजी आणि खूप पाणी सुटतं हिला. आता ही आपल्याला हिरवी दिसते, पण याच्यातून लाल माटची भाजी म्हणून लाल पाणी दिसेल आपल्याला. मीठ टाकलं का अजून जास्त पाणी सुटतं, आपल्याला पाणी वगैरे टाकायची गरज नाही आहे. जे पाणी असतं ना भाजीतून येतं ते, आणि मीठ टाकलं तर पाणी लगेच सुटतं कोण भाजीला, तर त्याच्यात आपली भाजी छान मस्त होऊन जाते. खालीवर खालीवर करायचं आहे, झाकण वगैरे नाही पण ठेवलं तरी पण चालणार आहे, कारण की खूप पाणी सुटतं या भाजीला. बघा कमी कमी होते ना, जशी जशी तिला वाफ लागते तशी तशी ती कमी होते. आता एका हातामध्ये मोबाईल होता म्हणून मी हळूहळू खालीवर खालीवर करत होती. जशी जशी आपण खालीवर करणार आहोत ना तशी तशी ती कमी होणार आहे. आणि मीठ टाकल्यावर खूप असं पाणी सुटतं आणि त्याच्यातच ती भाजी आपली शिजून जाते आणि खायला एक नंबर टेस्ट असते. तुम्ही नक्की खाऊन बघा. आमच्या घरामध्ये ही भाजी सर्वांना आवडली, लाल मटची भाजी. आम्ही पण कधीतरी आणून ही भाजी खात असतो, पण चांगली असते उपासाला वगैरे. म्हणजे आम्ही पण कधीच खाल्लेली नव्हती, पण इथं आल्यावर म्हणजे आता दिसते भाजीपाला घ्यायला जातो तर भरपूर बायका अशी ही लाल माटची भाजी घेत असतात. म्हटलं चला आपण बी ट्राय करून बघू कशी, पण घेतली आणि केली तर खूप सुंदर अशी भाजी लागते ही, खायला एक नंबर असते. मुलांना टिफिनसाठी पण मस्त आहे.
भेंडी, बटाट्याची भाजी अशा काही भाज्या असतात, मुलं कंटाळा करतात. मेथीची भाजी खाऊन पण कंटाळा करतात. तर ही भाजी जरी टिफिनला दिली ना तर मस्त लागते, वेगळी चव असते या भाजीची. हे बघा किती कमी झाली, खालीवर खालीवर करून अजून कमी होणार आहे. आता हे बघा या काड्या आपल्याला जाड जाड दिसत आहेत. अजून शिजली ना तर अशा बारीक बारीक काड्या होऊन जाणार आणि वेगळी वेगळा कलर येईल भाजी शिजल्यावर. हे बघा मीठ आपल्यानुसार टाकायचं आहे, चवीनुसार. हे बघा आत्ता सगळी भाजी आपण खालीवर खालीवर केली, कमी झाली, मग मीठ टाकायचं आहे. नाही तर एकदम खारसट भाजीची पूर्ण म्हणजे जी भाजी आपण टेस्ट बघणार आहोत ती टेस्ट पूर्ण निघून जाते. तुम्हाला थोडंसं टाकायचं आहे, नंतर तुम्हाला वाटलं की अजूनही आता याच्यात मीठची गरज आहे तर तुम्ही चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. टोमॅटो वगैरे राहिला असता अजून टेस्टी लागली असती ही भाजी. आणि उपासाच्या दिवशी तुम्ही भाजी करत असणार तर असं जिरं लसूण टाकू नका, फक्त हिरवी मिरची टाकूनच तुम्ही ही भाजी करा. हे बघा आता पाणी सुटते, लाल पाणी बघा लाल पाणी दिसते, म्हणून हिला लाल माठची भाजी म्हटली जातं. हे बघा लाल पाणी आहे, पूर्ण पाणी आटू द्यायचं आहे. या पाण्यामध्येच आपली भाजी मस्त शिजून जाणार आहे. हे बघा मीठ टाकलं ना लगेच पाणी सुटलं आहे त्या भाजीला आणि किती कमी झालेली, फुल कढई भरलेली होती. अजून कमी होणार आहे ती, जशी जशी शिजत जाणार ना तशी तशी कमी होणार. बघा अजून कमी झालेली. आणि त्या काड्या आहेत ना भाजीच्या त्या बघा थोड्याशा अशा बारीक झालेल्या आहेत. पूर्ण शिजू द्यायच्या, पूर्ण अशा चपट्या होऊन जातात त्या, म्हणजे समजून घ्यायचं आपली भाजी झालेली. आणि पाणी आटसतं आपल्याला शिजू द्यायचं आहे, म्हणजे आपली भाजी पूर्ण मस्त तयार मऊसर शिजून जाणार आहे. मऊसर भाजी राहिली की मस्त खायला टेस्ट लागते. आणि याच्यासोबत मस्त आम्ही बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी केल्या होत्या आणि सर्वांनी आवडून खाल्लं. त्याच्यानंतर मी वरण भात पण केला, मटकीची भाजी पण केली, कारण की सुकी भाजी ही फक्त सोहमला टिफिनसाठी केली होती. आणि आम्ही थोडं वरण भात सोबत आणि मटकीची भाजी पण केली होती. आणि इकडं चपात्यांची कणिक पण मळलेली होती आणि चपात्या बघा छान मस्त अशी फुगलेली आहे. तर चपातींचा पण एक व्हिडिओ येईल, बघा किती सुंदर चपाती फुगलेली आहे ना. या सोहमच्या टिफिनसाठी मी के करते दोन चपात्या, बाकीच्या नंतर लाटून घेणार आहे. आणि एका साईडला आपली भाजी तयार होते, बारीक गॅसवर ठेवलेली तिला. त्याला उशीर होत होता स्कूलला जाण्यासाठी, मग त्याला पटकन बघा एका साईडला आपली भाजी पण झालेली आहे, बघू शकता. आता त्याला टिफिनमध्ये भाजी देते मी आणि त्याचे दोन चपात्या टाकून घेतल्या. चपात्या पण मस्त आपल्या अशा मऊसूर झालेल्या होत्या.
हे बघा, दोन चपात्या त्याच्यासाठी लाटून घेतल्या मी टिफिनसाठी आणि बाकीच्या चपात्यानंतर लाटणारी. आणि ओम घरी होता, मग त्याच्यासाठी आता वरण भात मटकीची भाजी करणारी, कारण की अशा सुक्या भाज्या असल्या की म्हणजे पोट नाही भरणार एकाच भाजीवर. तर वरण भात मटकीची भाजी, तो व्हिडिओ का मी तुमच्यासोबत शेअर केला नाही. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये स नक्की सांगा आणि ही भाजी तुम्ही नक्की.